जम्मू काश्मीर येथील हत्याकांडाच्या निषेधात शहादा येथील मुस्लिम बांधवाच्या वतीने जाहीर निषेध. काश्मीर येथील पर्यटन स्थळ पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधात आज शहादा येथील जामा मस्जिद येथे सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन जाहीर निषेध केला. आज रोजी शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता नमाज पठण केल्यानंतर जमियत उलेमा अर्शद मदनी शहादा व सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने काश्मीरमधल्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निरपराध लोकांनावर बेछूट गोळीबार केले. त्यात अठ्ठावीस निष्पाप लोकांना ठार करून देशात दहशत निर्माण केली. या भीषण हल्ल्यात चोवीस पर्यटक देखील गंभीर जखमी झालेत. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अमानवीय कृत्याच्या निषेधार्थ जामा मस्जिद, काजी चौक, शहादा येथे सर्वांनी काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला. नंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केल्यानंतर सर्वांनी मिळून प्रांत अधिकारी शहादा यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की सदरील झालेल्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांचा नातेवाईकांना नुकसान भरपाई व त्यांच्या मुलांना शिक्षण व मूलभूत गरजांची पूर्तता करावी व जखमींना योग्य वैद्यकीय सेवा, प्रत्येकी पाच लाख रुपये आर्थिक मदत व शासकीय नोकरी देण्यात यावी, असे सदरील निवेदनात म्हटले आहे की आम्ही जमियत उलमाचे सर्व पदाधिकारी व पूर्ण मुस्लिम समाज या भीषण, भ्याड, अमानवीय दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दांत निषेध व्यक्त करतो व भारत सरकारकडून मागणी करतो की या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेल्या पाकिस्तानच्या पाठिंब्यावर चालणाऱ्या दी रेझिस्टंट फ्रंट संघटनेचा नायनाट करून त्यांना चांगला धडा शिकवावा. तसेच या हल्ल्यात मृत झालेल्या सर्व नागरिकांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई व त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची व मूलभूत गरजांची पूर्तता करण्यात यावी व जखमींना योग्य वैद्यकीय सेवा व प्रत्येकी पाच लाख रुपये आर्थिक मदत व शासकीय नोकरी दिली जावी. यावेळी मुस्लिम समाजातील असंख्य नागरिकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
शहादा शहरातील तमाम मुस्लिम बांधवांनी आज काश्मीर येथील पलगाव पलगावमध्ये जे घटना घडली त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाकडे त्यांच्यावर कडक कारवाई, जे जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही मागणी करतो. जे कधी जे लोक जे टुरिस्ट आहे, जे टुरिस्टांचा निष्पाप लोकांचा बळी गेला आहे, त्या झालेल्या त्या लोकांना श- शांती मिळो आणि देवाच्यावर प्रार्थना करतो आणि त्यांच्या कुटुंबाला हे त्यांच्या स आलेल्या त्यांच्या कुटुंबावर आलेला घात हा सहन करण्याची शक्ती देवो अशी मी देवाची प्रार्थना करतो.
ते झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यामध्ये जे भारतीय मारले गेलेत त्यांच्याप्रती शहादा शहरातील मुस्लिम बांधवांनी आज नमाज करून त्यांच्या आत्मशांतीसाठी दुवा मागितली आणि यासोबतच ज्या कुणी हे घाणेरडं, हे भ्याड कृत्य केलेलं आहे आणि ते धर्माच्या नावावर केल्याचं जे काही दाखवलं जात आहे, त्या सर्व अधार्मिक लोकांचा देखील निषेध या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं या ठिकाणी मशिदीच्या प्रार्थनेनंतर, नमाजानंतर या ठिकाणी करण्यात आला. आणि खऱ्या अर्थानं इथल्या मुसलमानांनी पुन्हा एकदा हे सिद्ध केलं की ज्या ज्यावेळी राष्ट्रावर संकट येईल त्या त्यावेळी आम्ही सर्व भारतीय म्हणून तुमच्या सोबत आहोत.